नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये स्वागत. आपण पाहत आहात ठाण्यातील घोडबंदर रोडवरील पडलेले हे खड्डे. माजीवडा नाका ते फाउंटन हॉटेल या घोडबंदर रोड रस्त्यावरती हजारोच्या पेक्षा जास्त खड्डे पडलेले आहेत. त्याविरोधात आज समाजसेवक संगम डोंगरे यांनी आंदोलन केले, तर काही नागरिकांनी Maha 83 DailyNewsकडे दिलेल्या या प्रतिक्रिया.
या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेची अशी अवस्था आहे, जे खड्डे आता त्यांनी भरले होते, परंतु एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचाराची जर 52% या महापालिकेत वाटप जर होत असेल तर तो कॉन्ट्रॅक्टर कोणत्या पद्धतीने काम करेल आणि ते लोकांना कसा त्याचा फायदा होईल, ही मोठी शोकांतिका या ठाणे महानगरपालिकेची.
खरं तर आता आम्हाला लाज वाटते या गोष्टीची की आम्ही या लोकांना मतदान करतो, या लोकांना निवडून देतो. गेली 15 दिवस ह्या घोडबंदर रोडला जवळजवळ 15 ते 20 दिवस फक्त एक बाजू रोड बंद ठेवला होता. तो एवढ्यासाठी ठेवला की रोड चांगला बनावा, पण गेल्या नंतर 2 महिन्याच्या नंतर त्या रोडची झालेली अवस्था आपण एकदा नक्की जाऊन पहा. म्हणजे लोक अक्षरशः या सरकारला, या अधिकाऱ्यांना कंटाळलेत की हा सगळा पैसा नेमका जातो कुठे, की जो रोड बनवला की तो रोड 2 महिन्यानंतर खराब होतो. एका दृष्टीने फार आमच्यासाठी बाईक म्हणजे विशेष करून मी आता बाईक चालवतो आणि माझ्यासाठी ही फार वाईट गोष्ट आहे की कधीतरी एखाद्या दिवस आपण तो खड्डा चुकवताना एखाद्या ट्रक खाली जाऊ की काय. आता अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही रोज टीव्हीला पाहतो, फार या गोष्टीचं वाईट वाटतं आता.
आज आंदोलन करायचं ही जी वेळ ठाणेगाव आलेली आहे. या बघा, ह्या रस्त्याच्या मधोमध खड्डा पडलेला आहे, मधोमध खड्डा पडलेला आहे आणि या खड्ड्यामध्येच पैसा आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही दाखवतोय, वारंवार दाखवतोय की बघा ह्या खड्ड्यामध्ये, या खड्डे पाडण्यासाठी मला वाटतं हे यांची टोळी आहे आणि ह्या टोळीनीच हे खड्डे केलेले आहे. कारण का ज्यावेळी छोटा खड्डा पडला असतो त्या हे खड्डा हे लोक बुजवतात, पण ह्या अनुषंगाने कुठला बुजवलं नाही आहे. या खड्ड्यामध्ये वारंवार ठाणेकर पडतायत, जीव जात आहे, नाहक बळी जात आहे. तर कुठं थांबायला पाहिजे का नाही वारंवार? आणि वारंवार ट्रॅफिक. अहो गेले गेले कित्येक वर्षे हाच रडगाणं आहे. नाही मी घोडबंदर म्हणलं आज ट्रॅफिक आहे, उद्या ट्रॅफिक आहे. मुळात एक खड्डे पडल्यामुळे ट्रॅफिक आहे, खड्डे पडल्यामुळे गाडीचा स्पीड कमी होतो आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक होते. तर मला असं म्हणायचं आहे, PWD विभागाला असं म्हणायचं आहे की तुम्ही हे जे आहे हे ताबडतोब खड्डे बुजवले पाहिजे, ठाणेकर रिलीफ दिले पाहिजे. या खड्ड्यामध्ये एक जी महिला जी आहे तिला 3 महिन्याचे गरोदर होतं आणि ह्या खड्ड्यात तिला पडून तिचं बाळ बिचारं पडलं. मग याला जबाबदार कोण? ह्या नागरिकांच्या, आमच्या महिला मातांच्या बंधूंना हे नाहक त्रास होतो.
हा त्रास थोडं कमी होण्यासाठी आज आम्ही या खड्ड्यामध्ये बसलो आहे, जेणेकरून प्रशासन जाग येईल आणि प्रशासन जाग येईल आणि हे खड्डे ताबडतोब भरतील. आणि ह्या आता ह्या ज्या यांच्या चुकामुळे ठाणेकर नाहक यांना कमरेत त्रास होतोय, मणक्यात त्रास होतोय, काही लोक अपंग होत आहेत. मग याला जबाबदार कोण? हे कॉन्ट्रॅक्टर जे आहे, हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत हे पैसे कमवणार, पैसे कमवणार, निघून जाणार, मात्र ठाणेकर जे आहे अपंग होणार आहे. हे कुठे थांबलं पाहिजे, यासाठी आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.